हॅलो फ्रेंड्स, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मैत्रिणींनो, आपण aariwork करणार आहोत आणि त्यासाठी aariwork म्हटला रिंग किंवा aariwork जे स्टँड असतं त्याला ती रिंग कशा पद्धतीने सेट करायची किंवा तो कपडा कसा लावायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. खूप सविस्तर माहिती आहे मैत्रिणींनो. रिंग ह्या दोन असतात, एक आतमध्ये असते सेटच्या, ही बाहेरची आहे आणि ही जी आहे ती आतली रिंग आहे. आता कशा पद्धतीने लावायची ही रिंग आहे, तिच्यावर जो आपल्याला कपडा लावायचा आहे आणि कपडा घेताना कॉटनचाच घ्यायचा. तुम्ही जर नवीन शिकत असाल ना तर आरीवर्कसाठी जो कपडा आपण यूज करतो किंवा जे शिकण्यासाठी कपडा घेतो तो कॉटनचा असला पाहिजे किंवा आपण जो परकर असतो त्याचासुद्धा जो कपडा येतो त्या पद्धतीचा आपण कपडा घ्यायचा आहे. रिंग खाली सेट करायची आहे, रिंगवर तो कपडा टाकायचा आहे आणि त्याच्यावर जी मोठ्या साईजची रिंग असते ना, जिला असं हुक असतो, ती रिंग घ्यायची आहे. ती रिंग घेताना पॅक करायची आहे आपल्याला, कारण की तिचा जो नट आहे तो आवळायचा आहे आणि तो नट आवळल्यानंतर पाहू शकता मैत्रिणींनो, मी काय करतेय, तो पॅक केलेला आहे आणि थोडं थोडं जिथून तो जो नट आहे तिथून काय केलेलं आहे, थोडं थोडं खेचलेलं आहे. जरीही आता हा कपडा आपण खेचत असलो किंवा आपल्या रिंगमध्ये जो सेट करत असलो तर काय होणार आहे, तो कपडा थोडा ताणला जाणार आहे, कारण की तो कॉटनचा कपडा आहे. आता हा कॉटनचा कपडा आहे त्याच्यामुळं ना खेचला तरी त्या कपड्याला काही प्रॉब्लेम होणार नाही किंवा तो कपडा फाटणार वगैरे नाही. पण तुम्ही जर साडीचा कपडा घेतला, ब्लाऊज पीस घेतला तर तो खराब होऊ शकतो. त्यासाठी अगोदर जर शिकत असाल नवीन तर तुम्ही काय करायचंय, हा रिंग आहे, रिंगला कॉटनचाच कपडा यूज करायचा आहे. तर पहा मैत्रिणींनो, एकदम परफेक्टरित्या कॉटनचा कपडा सेट झालाय. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा काय करायचंय, जो नट आहे तो एकदम टाईट करून घ्यायचा आहे. तो जर नट टाईट केला तर जो आपण जेव्हा aariwork करायला शिकू किंवा आपण फर्स्ट टाइम आपण ज्यावेळेस स्टिच करायला घेतो त्यावेळेस काय होणार आहे, ह्या पद्धतीने काय करायचं आपल्याला एकदम रिंग सेट करून घ्यायची. पुन्हा पुन्हा थोडं थोडं कपडा खेचायचा आहे चौबाजूनी, म्हणजे रिंगच्या बाजूनी, जेणेकरून जेव्हा आपण स्टिच करायला घेतो किंवा आपण जे चेन स्टिच करायला शिकतो पहिल्यांदा नवीन असताना, त्यावेळेस तो कपडा ना लूज पडता कामा नये. जर लूज पडला तर आपल्याला व्यवस्थित स्टिच करता येत नाही. त्यासाठी ही रिंग एकदम व्यवस्थित सेट करायची आपल्याला, पॅक वगैरे करून. पाहू शकता मैत्रिणींनो, कपडा किती परफेक्ट असा आपला काय झालेला आहे, सेट झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण नवीन शिकत असलो तर अशा पद्धतीने आपण कपडा सेट करायचा आहे. रिंगमध्ये आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. अशा पद्धतीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला ह्या व्हिडिओला लाईक करा, छान अशी कमेंट करा त्याचबरोबर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे मी ज्यावेळेस नवनवीन व्हिडिओ घेऊन येईन ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि ह्या जर आपण पहिली प्रॅक्टिस करत असाल तर अशा पद्धतीचे एक खडूच्या साहाय्याने मार्क करायचं आणि आपली स्टिच करायला सुरुवात करायची. तर चला मग भेटूया मैत्रिणींनो अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.